भिवंडी लोकसभा मतदारसंघात निलेश भगवान सांबरे यांनी अपक्ष उमेदवाराचा अर्ज भरताना केले जोरदार शक्तीप्रदर्शन. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणारे जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांनी भिवंडी येथे त्यांचा निवडणूक नामनिर्देशन अर्ज दाखल केला. निलेश सांबरे यांना शुभेच्छा देण्यासाठी जिजाऊ संघटनेचे असंख्य कार्यकर्ते तसेच त्यांना पाठिंबा दिलेल्या पक्ष आणि संघटनांचे कार्यकर्ते, सामान्य जनता मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौक कोंबडपाडा येथून प्रांत कार्यालयापर्यंत निलेश सांबरे यांच्या समर्थनार्थ एक रॅली काढण्यात आली. यात वृद्ध महिला, पुरुष, तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सामील झालेला दिसत होता. जनतेचा वाढता प्रतिसाद आणि विविध संघटनांचा तसेच वंचित बहुजन आघाडीसारख्या राष्ट्रीय पातळीच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा यासह अनेक संघटनांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याने सध्या निलेश सांबरे यांची भिवंडी लोकसभा मतदारसंघात जोरदार चर्चा आहे. प्रतिनिधी राजेंद्र भगवान भोईर, Times nine Marathi news network, Bhiwandi.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.